आमच्या माहितीप्रमाणे रेकॉर्ड ब्रेक गर्दी या ठिकाणी होणार आहे. किती मी सांगू शकत नाही, परंतु आत्तापर्यंत सभा झाली नाही अशा प्रकारची सभा आजची होणार आहे. आणि या सभेसाठी स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब येणार आहेत. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार शंभूराजे देसाई साहेब येणार आहेत. कृष्णा खोऱ्याचे आमचे उपाध्यक्ष महेशजी शिंदेसाहेब येणार आहेत. आमचे शिवसेनेचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख शरदरावजी कनसे साहेब आहेत. इथं आमचे चंद्रकांत जाधव साहेब आहेत. आमच्या तालुक्यातली सगळी प-, पदाधिकारी आहेत. श्रीमंत संजीवराजे आहेत, श्रीमंत रघुनाथराजे आहेत. आणि मास्टर स्ट्रोकसुद्धा तुम्हाला एखाद्या वेळी बघायला मिळेल, ते आत्ता मी सांगणार नाही.
एक विकासाचा वेगळं पर्व घेऊन येणारी सभा ठरेल. ह्या सभेनंतर आत्ताच ह्या नगरीचं पूर्ण वातावरण शिवसेनामय असणार आहे आणि त्याचा इफेक्ट एकनाथ शिंदेने आजपर्यंत केलेली कामं जी सर्वसामान्यांसाठी झटण्याचं जे शिवसैनिकांचं आजपर्यंतची जी पद्धत आहे किंवा एकनाथ शिंदे साहेबांनी सर्वसामान्यांसाठी मुख्यमंत्री असताना केलेलं काम आणि त्याचबरोबर लाडकी बहीण योजना, महिलांना अर्धा पास एस टीचा असेल, मुलींना मोफत शिक्षण असेल, आरोग्यासाठी एक लाखावरून पाच लाखापर्यंत मदत असेल, अशा अनेक गोष्टी आहेत ज्या गोष्टींच्यामुळं शिवसेना ही सर्वसामान्य लोकांच्या नात्याशी त्यांनी नाळ जोडलेली आहे आणि त्यामुळं फलटणमध्ये फलटणमधल्या फलटण नगरवासियांना सुद्धा शिवसेनेविषयी आकर्षण आहे आणि शिवसेना ही फलटणवासियांसाठी काही नवीन चिन्ह नाही धनुष्यबाण. पूर्वी फलटणवासियांनी धनुष्यबाणाला भरभरून साथ दिलेले आणि मत दिलेले आहेत. तीच परिस्थिती आता आपल्याला नगरपालिकामध्ये दिसेल. यामध्ये अनिकेत राजे नाईक निंबाळकर हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, ते निश्चितपणे आणि त्याचबरोबर आमची संपूर्ण टीम फलटण नगरपालिकेमध्ये प्रचंड मताने विजय होईल. त्याची कारणं अनेक आहेत.
मला एक सांगा, हा मला फक्त एक प्रश्न असा विचारायचा आहे की तुमच्या शिवसेनेला सोबत मिळालेली राजेगट आणि शिवसेनेची ताकद मिळालेली राजेगटाला, आता या दोन्ही ताकदी एकत्र आल्यानंतर या फलटण नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विजयाच्या खात्रीबद्दल आपण काय सांगाल? कारण प्रतिस्पर्धी सुद्धा तुल्यबळ आहे, त्यामुळे तुम्ही काय सांगाल?
आम्ही शंभर टक्के खात्री बाळगतो आणि शंभर टक्के खात्री आहे आम्हाला की निश्चित इथं शिवसेनेचा विजय होईल. राजे गट वगैरे काय नाही, ते सर्वांनी आमच्याकडे प्रवेश केलेला आहे, राहिलेले आज प्रवेश होतील, त्यामुळं त्यांनी नाही केला, परंतु ते त्यांचा विषय अजून पाठीमागं आहे.
रामराजे नाईक निंबाळकर यांनी प्रवेश केला
परंतु ज्या लोकांनी आत्ता उमेदवार आहेत सर्वची सर्व त्यांचे दोन बंधू आहेत, संजीव राजे नाईक निंबाळकर आणि रघुनाथ राजे नाईक निंबाळकर, या दोघांनी प्रवेश केलेला आहे.
आणि अनिकेत राजे नगराध्यक्ष झाले.
अनिकेत राजेंनी प्रवेश केलेला आहे, तो आज करतील आणि आत्ता परत साहेबांच्या हस्ते.
बरं, मग तुमच्या विजयाबद्दल काय सांगाल?
त्यामुळे आम्हाला विजयाची खात्री आहे इथं. मी निश्चित सांगतो शंभर टक्के इथं शिवसेनेला भगवा फडकणार.
शिवसेनेचा भगवा फडकणार?
त्याचं कारण आहे ह्या भागामध्ये शिवसेनेला चांगले मतदान करणारे लोक सुज्ञ पूर्वीपासून त्यांनी शिवसेनेची पाठराखण केली, धनुष्यबाणाला मतदान केलं आहे आणि नक्की त्या लोकांना आजपर्यंत पर्याय नव्हता, तो शिवसेनेचा पर्याय त्यांना उघड झालेला आहे. त्यामुळे निश्चितपणे लोक शिवसेनेच्या पाठीशी राहतील.
म्हणजे विजयाबद्दल तुम्हाला खात्री आहे? बरं, तुमचा शिवसेनेचा नगराध्यक्ष झाला, नगरपालिका तुमची सत्ता नगरपालिकेत आली तर फलटण शहरासाठी आपलं विजन सांगा.
खात्री शंभर टक्के खात्री. फलटण शहरासाठी अनेक आता जर तुम्ही बारकाव्याने पाहिले तर गटर, वॉटर मीटर हे सामान्य नेहमीचेच विषय आहेत.
गटर, वॉटर आणि मीटर कोणता?
लाईटची समस्या असते, म्हणजे स्ट्रीट लाईट असतील किंवा रस्त्यावरचे बल्ब असतील, गटर म्हणजे गटराच्या बंदिस्त गटर पाहिजे, पिण्याचं पाणी स्वच्छ आणि चांगलं पाहिजे, आरोग्याच्या सुविधा आहेत.
ओके.
या अशा सुविधापासून अजून फलटणमध्ये मला म्हणावा असा विकास दिसत नाही. निश्चितपणे एकनाथ शिंदे साहेबांसारखा कर्तबगार जर नेता या नेतृत्व करत असतील, त्या नेतृत्वाला जर साथ मिळत असेल तर निश्चितपणे फलटणचा हा कायापालट झालेला दिसेल. त्याचबरोबर बाजारपेठेमध्ये सुद्धा पाहिजे असं मोठं भरीव का दिसत नाही.
एक महत्वाची गोष्ट आहे दादा, नगर विकास खातं तुमच्याकडे आणि आपले पालकमंत्री शंभूराजे नाईक शंभूराजे देसाई म्हटले की अठ्ठावीस तारखेला नगर विकास खातंच येतंय, तुम्हाला काय मागायचे ते मागा, तर शहराला काय भरभरून द्याल सांगा फलटणकरांना.
निश्चितपणे मी सांगतो, एकनाथ शिंदेच्या खात्याला कधीही निधी कमी पडलेला नाही. नगर विकासचा आजपर्यंत तुम्ही विचार केला तर जी जी नगरपालिका आमच्याकडे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करते त्या सर्व ठिकाणची तुम्ही परिस्थिती पहा, ठाणे पहा, नवी जिथं तुम्ही पाहाल तिथं तुम्हाला ते असं जाणवेल की इथं निधींची कुठेही कमतरता पडत नाही. तर निश्चित सांगतो, ह्या खात्याचं नेतृत्व करत असताना, हे खातं एकनाथ शिंदेच्याकडे असताना निश्चितपणे ह्या नगरीसाठी काही कमी पडणार नाही, अशा प्रकारचं नियोजन असेल.
यांचं एक अतूट नातं पहिल्यापासून राहिलेलं आहे. आमचे जिल्हा प्रमुख चंद्रकांत जाधव दादा जाधव यांनी जसं सांगितलं होतं की एकोणीसशे पंच्याण्णव साली महाराज साहेब ज्यावेळेस अपक्ष होते त्यावेळेस मनोहर जोशींच्या मनोहर जोशी साहेबांच्या आशीर्वादानं ते मग महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते.
हा,
त्यावेळेस कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना झाली. ज्यावेळेस कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना झाल्यानंतर सातारा आणि सांगली या दोन्ही जिल्ह्यांसाठी एक भाग्यदायिनी आपण ज्याला म्हणू शकतो की कृष्णाचं पाणी पाणी या संपूर्ण परिसरात की जो हा दुष्काळी पट्टा म्हणून ओळखला जायचं, माण तालुका असेल, सांगोला तालुका असेल आणि आमचा फलटण खंडाळा तालुका असेल, महाराज साहेबांनी यामध्ये ज्यावेळेस मागणी केली अपक्ष निवडून आल्यानंतर की बाबा माझ्या भागामध्ये काय पाहिजे, आम्हाला मोठं मंत्रिपद वगैरे काय नकोय, पण माझ्या भागात पाणी पाहिजे. मनोहर जोशी साहेब आणि त्यावेळेस हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे या सर्वांच्या आशीर्वादाने आज महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र ज्यावेळेस शिवसेना पाठीशी उभा असतं त्यावेळेस काय प्रगती असते हे त्यावेळेस बघितलेलं आहे. त्यानंतर देखील रेल्वे आलेले आहे. रेल्वे येत असताना सुद्धा फलटणमध्ये शिवसेनेचाच त्याला सगळ्यात जास्त सपोर्ट आपण ज्याला म्हणू शकतो अशा पद्धतीत घडलेला आहे. त्यामुळं शिवसेना फलटण आणि फलटणवासीय यांचं एक अतूट नातं आहे. ज्यावेळेस इथं
मला एक प्रश्न आहे, हाही प्रसंग झालं पण आपण शिवसेनेत प्रवेश केला तर कोणत्या उद्देशाने आपण प्रवेश केला हे सांगू शकाल?
माझा शिवसेनेत प्रवेश असण्याचा माझा फक्त एकच उद्देश आहे की माझी फलटणकर जनता आणि त्यांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत आणि त्यांचा काही जो विकासाचा मुद्दा आहे हे दोनच माझा अजेंडा आहे. विकासाच्या मुद्द्याच्या बाबतीत जर आपण बोलाल की इथं जे काही झोपडपट्टी आहे त्या झोपडपट्टी वासियांसाठी त्यांचं हक्काचं घर की जे फक्त आणि फक्त लोकनेते आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि आता सध्याचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, की जे अनाथांचे नाथ ज्यांना म्हटलं जातं, की तेच फक्त हे काम करू शकतात.
आता मला एक सांगा दादा आणि तुम्ही दादा, मलाही तुम्हाला दोघांनाही हा कॉमन प्रश्न आहे. आपण याबाबत फलटणच्या सर्वांगीण शहराच्या विकासाबाबत मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री यांच्याशी याबाबत काही चर्चा झाली आहे? जनतेला समजू द्या फलटणच्या की अजेंडा काय आहे शिवसेनेचा.
निश्चितपणे बरं का, आम्ही आता आचारसंहिता आहे त्यामुळे कोणत्या प्रकारच्या घोषणा करता येत नाहीत, परंतु निश्चित मी तुम्हाला सांगतो, शिवसेना सत्तेत असताना तुम्हाला ह्या भागाचा सर्वांगीण विकास, जो आता वकील साहेबांनी मुद्दा मांडला की झोपडपट्टीवासी लोक आहेत, त्यांचा घराचा प्रमुख प्रश्न आहे, तिथं आरोग्याच्या समस्या आहेत, तिथं शिक्षणाच्या छोट्या मोठ्या शाळा असणं गरजेचं आहे, शिक्षण केंद्र असणं गरजेचं आहे.
हा हा
निश्चितपणे हे सर्व झालेलं तुम्हाला भविष्यात पाहायला मिळेल, कारण त्यासाठी सर्वसामान्यांची व्यथा जाणणारा आणि सर्वसामान्याचं नेतृत्व करणारा नेता असावा लागतो, तो निश्चित आमच्याकडं एकनाथ शिंदेच्या माध्यमातून आहे.
एक प्रश्न आहे वकील साहेब, आता दादांची तुम्हाला साथ आहे, दादा एक म्हणजे कुशल संघटक म्हणून त्यांची सातारा जिल्ह्यात ख्याती आहे, पक्षासाठी पक्षाची ध्येय धोरणे ते राबवतात, तर तुम्ही फलटण शहरातल्या संघटनाबाबत जिल्हा प्रमुखांच्या साक्षीने काय सांगाल?
नक्कीच.
पक्षाचे संघटन तुमचं काय नीती आहे?
पक्ष संघटनच्या बाबत येत्या काही दिवसामध्ये आमच्या आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या पाठिंब्याखाली तुम्हाला येत्या काही दिवसात तालुक्यात जवळपास माझ्या माहितीप्रमाणे एकशे सदोतीस ते एकशे अडोतीस मोठी गावं आहेत आणि छोटी मीठ छोटी मोठी जर पकडली तर जवळपास एकशे साठ सत्तर गावं आहेत. तुम्हाला प्रत्येक गावात शिवसेनेची शाखा असेल आणि प्रत्येक घरात शिवसैनिक असेल हे आता सहा महिन्यात तुम्हाला निश्चितच दिसणार आहे.
दादा, एक मोठा प्रश्न सगळ्या फलटणकर वासियांना पडलेला आहे. नगरपालिकेच्या अनुषंगाने तुम्ही सांगितलं की आम्हाला विजयाची खात्री आहे, पण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थातली पंचायत समिती आणि जिल्हा परिषदची होणारी निवडणूक याच्यामध्ये तुमचा अजेंडा काय असणार आहे? ताकदीने लढवणार का राजेगड बाजूला आणि तुम्ही एका बाजूला, असं काय होणार आहे? अशी शंका फलटणकरांना आहे म्हणून मी तुम्हाला विचारतो.
हे शिवसेना ही नेहमी ताकदीनंच लढत असते.
हा,
तुम्ही आजपर्यंतचा इतिहास पाहिला, शिवसेनेनं लढवलेली कोणतीही निवडणूक मॅनेज किंवा सेटलमेंटची होत नाही. आमच्या जे डोक्यात असतं तेच तोंडात असतं आणि तेच आमच्या ॲक्शनमध्ये दिसतं तुम्हाला.
काल तुमचा एक शिवसैनिक म्हणाला, पदाधिकारी होता तालुक्यात, आम्ही बारामती नाही फलटणचं ठाणे करणार आहे, होईल का?
निश्चितपणे निश्चितपणे तुम्हाला मी निश्चित सांगतो की सत्तेशिवाय शानपण नाही. आणि आत्ता राज्यात सत्ता एकनाथ शिंदे साहेबांच्या, तुम्हाला माहित आहे नगर विकासचं संपूर्ण सत्ता एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांचे निर्णयही तुम्हाला माहित आहेत. असे कणकर निर्णय घेणार नेतृत्व असताना काय अडचण आहे? निश्चितपणे हा बदल तुम्हाला दिसेल.
मंडळी,
आज शिवसेना पक्षाचे प्रमुख महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे आज फलटणमध्ये येत आहेत. मी फलटण जनतेच्या वतीनं मी त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. आज इथं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची होणारी सभा ही निश्चितच ऐतिहासिक अशी सभा होणार आहे आणि आम्ही सर्व फलटणमधील राजेगट की जो आज शिवसेनेमध्ये अधिकृत प्रवेश करणार आहे आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी मिळून आम्ही या सभेची कालपासून जय्यत तयारी केली आहे.
हां
जवळजवळ तयारी आता पूर्ण सर्व झाली आणि आम्हाला अपेक्षा आहे की फलटणमधील जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद या सभेला निश्चितपणे मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि या सभेतून
हे झालं सर, बरं का. रा- आता रा- सर मला एक प्रश्न आहे, पंधरा वर्ष आपण या ह्याचं प्रतिनिधित्व केले आपल्या मतदारसंघाचं, पण आपण आमदार होता आणि त्याच्यातून सर्व विकास कामांची तुम्हाला उत्तम जाण असणारच आहे.
बरोबर. हां
तर आता शिवसेनेच्या उपमुख्यमंत्र्यांची साथ, राजे गटाचं असणारं विकासाचं आपल्या शहराबाबतचं विजन, तालुक्याबाबतचं विजन, याच्या अनुषंगाने तालुक्यात वेगळा विकासाचा अजेंडा काय असेल?
निश्चितपणे आपण आज बघितलं एकतीस वर्षामध्ये तर फलटणमध्ये शहरामध्ये जवळजवळ ज्या मूलभूत सुविधा आवश्यक असतात त्या सर्व सुविधा देण्यामध्ये तत्कालीन राज्यगट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तत्कालीन
हां
त्या त्या माध्यमातून आम्हाला सर्वांना यश आले रामराजे साहेबांच्या नेतृत्वाखाली.
हां
आता शेवटी कुठलाही शहराचा विकास हा कधी व गावाचा पूर्ण होत नाही. सातत्याने लोकसंख्या वाढते, लोकवस्ती वाढते, तिथं काळानुसार गरजेनुसार वाढत जाते आणि त्यामुळं आत्ताधुनिक जरा फलटणमध्ये आणखी काय काय लोकांच्या अपेक्षा आहेत, तरुणांच्या काय अपेक्षा आहेत ह्या जाणून घेऊन त्यांना खेळाडूंना सुविधा देण्यासाठी सांस्कृतिक भवन असेल असे अनेक कामं आहेत, तर ते करण्यासाठी आम्हाला निश्चितपणे एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाची आवश्यकता होती.
काळानुसार गरजेनुसार ते वाढत जाते. बर,
याचं कारण शेवटी कुठलाही विकास सत्तेशिवाय होत नाही आणि म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही सर्वांनीच एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि एकूणच नगरविकास खातं हे शिंदे साहेबांच्याकडे असल्यामुळं आम्हाला निश्चितपणे खात्री की त्या माध्यमातून या शहरासाठी आवश्यक निधी मिळेल आणि जो आमचा जो विकास आहे तो पूर्ण करण्याचा निश्चितपणे आमचा मानस पूर्ण होईल.
त्याच अनुषंगाने मला प्रश्न विचारायचा होता, अर्ध उत्तर तर तुम्ही दिलेलंच आहे.
हम्म.
नगर विकास खात्याचा निधी तुम्हाला देणार, नगर विकास खातं आपले मंत्री साहेब म्हटले शंभूराजे देसाई पाटील की येत्या अठ्ठावीस तारखेला काय मागायचे मागा, तर आता तुम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे शहरासाठी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी, मूलभूत सोयीसुविधासाठी काय अजेंडा घेऊन तुम्ही मागणी करणार आहात त्याच्यावर?
बरोबर. हम्म. नाही, आता आता इथं सांगणं योग्य नाही, आम्ही सभेतच सांगू, सभेतच सांगू आम्ही.
हरकत नाही. हा, सभेतच सांगू, बरं ठीक आहे, हरकत नाही. सभेमध्ये म्हणजे उत्सुकता लागू प्रश्नच नाही.
हा
पण आता मला अजून एक प्रश्न असा फलटणकर जनतेच्या वतीने विचारायचा आहे की आता आपले असणारे सातारा जिल्हा प्रमुख चंद्रकांत जाधव आणि आपण माजी आमदार आहोत, पंधरा वर्ष आपली कारकीर्द आहे, आपण विकासाच्या दृष्टिकोनातून भूमिकेतून फलटण तालुक्याची सेवा केली, तर आता याच्यातून पक्ष संघटन करून या पक्ष संघटन करून ह्या शिवसेनेच्या माध्यमातून तुम्ही फलटण तालुका आणि शहरासाठी विकासाचा कोणता अजेंडा घेऊन राहणार आहात पुढील भविष्य काळात?
विचारा. एक तर आता तुम्ही विचारा पहिल्या प्रश्न उत्तर मी सांगतो की आता शिवसेना भगवा आम्ही हातामध्ये घेतलाय, तर निश्चितपणे फलटण शहर तालुका हा निश्चितपणे फलटणच नव्हे तर फल आणि परिसर इतर आजूबाजूचे तालुके त्याही तालुक्यामध्ये आम्ही या शिवसेना पक्ष कसा आपल्याला वाढवता येईल याचा निश्चितपणे प्रयत्न आम्ही करणार.
फलटण प्रांत भगवा करणार का तुम्ही? हां हां. एक विरोधकांची अशी टीका तुमच्याकडे येते की मागच्या वेळी तुम्ही शरद पवार, अजित पवार, आता धनुष्यबाण, तर ह्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पुढच्या निवडणुकीत दुसरा पक्ष असेल असं काही नाही ना?
फक्त तुम्ही विरोधकांना विचारायचा नैतिक अधिकार आहे का हा प्रश्न त्यांना विचारा पहिले.
बर,
ते कुठल्या पक्षामध्ये होते, किती महिने काँग्रेसमध्ये होते, शिवसेनेमध्ये किती वर्ष होते, आता भाजपमध्ये किती आहेत, किती काय राहतील हे त्यांनी सांगावं, मग आम्ही सांगू.
हां हां. दादा, एक दोघांचा कॉम्बिनेशनचं झालेलं जे आहे तो प्रश्न मला असायचा आहे. आता असणारे आमचे माजी आमदार फलटण तालुक्याचे पंधरा वर्ष आमदार होते, विकासाच्या मूलभूत सोयीसुविधा त्यांच्याकडेच पूर्णपणे आहेत आणि तुमची आता मिळालेली शिवसेनेची साथ या फलटण शहर आणि फलटण तालुक्यासाठी हे जे झालेलं राजकीय समीकरण आहे ते विकासाला कितपत योग्य होईल?
निश्चितपणे मी सांगतो, शिवसेना हा पक्षच असा आहे, त्यांना सर्वसामान्यांच्या अडीअडचणीची जाण आहे.
हा हा
सर्वसामान्यांना काय हवं आहे, सर्व सर्वसामान्यांच्या अडचणी काय आहेत ही माहीत असणारे लोक शिवसेनेत असतात.
हा
कारण आमचे नेते पण असतात ना, ते पण सर्वसामान्यातून वर आले असतात, त्यामुळे त्यांना ते माहीत असते की कसं लोकांना कशाला सामोरे जावं लागतं. त्याच्यामुळे जे तुम्हाला तुमच्या झोपडपट्टीचे प्रश्न आहेत आणि तुम्हाला माहीत आहे मी गटर, वॉटर आणि मीटर हे प्रश्न आहेतच. कारण ते आता जसं आमदार साहेबांनी सांगितलं, लोकसंख्या वाढते, वस्ती वाढते, रस्त्याच्या समस्या असतात आणि ह्या निश्चित पूर्ण करायच्या असतील तर त्याला एकनाथ शिंदेसारखा नेतृत्व करणारा सर्वसामान्य माणूस असला पाहिजे, सर्वसामान्य जाण असणारा नेता असला पाहिजे, तर त्या माणसाला त्या वेदना आणि व्यथा कळतात. तुम्ही पाहिलं आरोग्यासाठी पूर्वीचे मुख्यमंत्री एक एक लाख रुपये देत होते, आता आपण शिवसेनेच्या माध्यमातून आपण पाच लाखपर्यंत केलं आणि विशिष्ट रोगांसाठी तर त्यांना पंधरा लाखापर्यंत आपण मदत करतो. म्हणजे सर्वसामान्य गरीब माणूस औषध उपचारासाठी तडफडून मरत होता, तो कधीच वंचित राहिला नाही, त्याला निश्चितपणे उपचार मिळाला पाहिजे.
आता शिवसेनेची वैद्यकीय सेवा आहे, त्यात अजून त्या अनुषंगाने तुम्ही फलटण तालुक्यात काय इम्प्रुव्हमेंट कराल?
नाही नाही निश्चित बाळासाहेब आपला दवाखाना म्हणून आमचा दवाखाना मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी दोनशे अडीचशे ठिकाणी चालू आहे. निश्चितपणे आपण त्याचीही एक शाखा फलटणमध्ये एक दोन शाखा करू, ग्रामीण भागात एका दुसरी करू. ही आमच्या सुविधा देण्याची पद्धत पहिल्यापासूनची आहे. त्याच्यामध्ये नवीन असं काय नाही, सर्वसामान्य लोकांना फक्त ते माहीत नव्हतं, कारण इथं थोडी आमचं नेटवर्क कमी पडत होतं. आता निश्चित आमचं नेटवर्क वाढलं, नेट वाढलेलं आहे, ताकद वाढलेलं आहे, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी आम्ही ते चांगल्या प्रकारचं काम करून दाखवू तुम्हाला.
हा, ताकद वाढली आहे तुमची म्हणजे. सर, आता या तुमच्या विधानसभेच्या अनुभवाच्या दृष्टिकोनातून शिवसेनेच्या साथीनं मगाशी तुम्ही विकासाबाबत सांगितलं, पण एक शहरातल्या काही मूलभूत सोयी सुविधा आहेत, काही समस्या ज्या आहेत, कुठे दहशतीचा मुद्दा येतो, कुठे काही गोष्टी उभ्या राहतात, तर त्याच्या अनुषंगाने पुढील आपल्या फलटण शहरातील सर्व व्यापाऱ्यांना, नागरिकांना सुरक्षिततेच्या बाबतीत काय विषय तुमचा राहून करणार?
निश्चितपणे नगरपालिकेच्या प्रचाराचा विकासाचे मुद्दे आहेतच, पण त्याबरोबर तुम्ही सातत्यानं ऐकत असाल की दहशतमुक्त भयमुक्त फलटण हे करण्याचं आश्वासनही आम्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि निश्चितपणे त्यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे.
हां हां
फलटण शहरातील सर्वसामान्य नागरिक, महिला या तरुणी यांना सुरक्षित वातावरण कसं तयार होईल यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. आणि सर्वसामान्य नागरिक असेल, सर्वसामान्य व्यापारी असेल यांनाही निर्भयपणे आपला व्यापार, व्यवसाय, धंदा कसा करता येईल, त्यांना संरक्षण कसं देता येईल या दृष्टीने त्यांच्या पाठीमागे आम्ही भक्कमपणे शिवसेना माध्यमातून आम्ही उभे राहणार आहोत.
सर, एक प्रश्न आहे. परवा झालेल्या पालकमंत्र्यांच्या सभेत आपणही आणि पालकमंत्र्यांनी सांगितलं दहशत म्हणजे शिवसेना आणि शिवसेना म्हणजेच दहशत, तर याचा उद्देश जनतेला काय संदेश द्यायचा होता?
सांगतो मी या ठिकाणी माझ्या म्हणण्याचा अर्थ, शिवसेना ही मुळातच सर्वसामान्य मराठी माणसाच्या रक्षणासाठी निर्माण झालेली आहे.
हां,
जिथं जिथं अन्याय होतो, ज्या ज्या घटकावरती, त्या त्या ठिकाणी शिवसेना धावून जाते आणि जे अन्याय करतात, गुंडगिरी करतात त्यांच्यासाठी शिवसेना ही दहशत आहे, हे लक्षात घ्या.
<coughs> म्हणजे भविष्यात फलटण तालुका तुम्हाला शिवसेनेच्या माध्यमातून दहशतमुक्त होईल असं वाटतं?
शिवसेना हां शंभर टक्के वाटतं.
आमदार साहेब, आजच्या या सभेला प्रमुख नेते कोण कोण उपस्थित असणार आणि या सभेला किती लोक येतील, साधारणपणे किती संख्या असेल?
आमच्या माहितीप्रमाणे रेकॉर्ड ब्रेक गर्दी या ठिकाणी होणार आहे. किती मी सांगू शकत नाही, परंतु आत्तापर्यंत सभा झाली नाही अशा प्रकारची सभा आजची होणार आहे. आणि या सभेसाठी स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब येणार आहेत, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार शंभूराजे देसाई साहेब येणार आहेत, कृष्णा खोऱ्याचे आमचे उपाध्यक्ष महेशजी शिंदे साहेब येणार आहेत, आमचे शिवसेनेचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख शरदरावजी कनसे साहेब आहेत, इथं आमचे चंद्रकांत जाधव साहेब आहेत, आमच्या तालुक्यातली सगळी प पदाधिकारी आहेत, श्रीमंत संजीवराजे आहेत, श्रीमंत रघुनाथराजे आहेत आणि मास्टर स्ट्रोक सुद्धा तुम्हाला एखाद्या वेळी बघायला मिळेल, ते आत्ता मी सांगणार नाही.
आम्ही.